येणारी निवडणूक जी आहे, महायुतीच्या माध्यमातून आम्ही ही लढायला चाललेलो आहे. विनायक राऊत साहेब जे इथले स्थानिक खासदार आहेत, गेले दहा वर्ष त्यांनी कोकणाची, इथल्या मुलांची, इथल्या गेल्या दोन पिढ्यांचं नुकसान केलं. इथल्या तरुणांच्या हाताला कुठलाही रोजगार नाही, ते देऊच शकले नाही. हे त्यांनी मान्य करावं, हे त्यांनी मान्य करावं की नाही देऊ शकलो तर नाही देऊ शकलो. आणि जे देत होते, ज्या तीन लाख कोटीचा रिफायनरीचा प्रकल्प आणला, सी वर्ल्डसारखे प्रकल्प घेत आहेत, जे पर्यटनाला पूरक आहेत, जे लोकांना दोन दोन लाख पोरांना रोजगार देणार होता, पुन्हा कोकणातली घरं सुजलाम सुफलाम झाली असती, झेडपीच्या शाळेतली पोरं वाढली असती, ऐंशी टक्के बंद असलेली घरं उघडली असती, हे सगळं झालं असतं गेल्या दहा वर्षात. त्याला जी खीळ बसली आहे त्या विनायक राऊतांच्या विरोधात महायुतीचा खासदार निवडून येणार आणि मोदी साहेब जे चारशे खासदार निवडून जाणार त्यांच्यासोबत आता सिंधुदुर्ग रत्नागिरीचा खासदार सोबत जाईल. आणि ही लढाई ही बेरोजगारांना रोजगार देणारी देण्यासाठी, रोजगार आम्ही आणत असताना सुद्धा त्याला विरोध करणाऱ्यांच्या विरोधात हे तुंबळ युद्ध होईल दोन हजार चोवीस. आणि मला विश्वास आहे यावेळेला लोकसभेमध्ये जो उमेदवार जाईल तो अभ्यासू, नेतृत्व असलेला, वक्तृत्व असलेला, अशा प्रकारचे चांगले महायुती जो कोणी येईल, मोदी साहेब, आमचे फडणवीस साहेब, शिंदे साहेब, ज्याला उमेदवारी देतील, जो कोण देतील त्याला आम्ही निवडून आणू. आणि पुढच्या दहा वर्षात आम्ही हे तुमच्या माध्यमातून जनतेला आश्वासन, पुढच्या दहा वर्षात रस्त्यांच्या कामासकट, पाण्याच्या काम, बेरोजगारी आम्ही जास्तीत जास्त मिटवण्याचा प्रयत्न करू, हजारो रोजगार निर्माण करू, असं आश्वासन आम्ही करतो. आम्ही त्या लढाईला लागलेलो आहोत.
साहेब, आता रिफायनरीचा मुद्दा.
माननीय देवेंद्रजी आणि माननीय एकनाथजी शिंदे यांच्या निदर्शनास आले, उदय सामंतांच्या पण निदर्शनास आले, परंतु ही गोष्ट त्यापुरती मर्यादित नाही, तर तो रिफायनरी व्हायला पाहिजे. आता महाराष्ट्र सरकारने जागा द्या आणि मोकळं व्हा, केंद्र करायलाच तयार आहे, राणेसाहेब मदत करायलाच तयार आहे, देवेंद्रजी मदत करा. आता महाराष्ट्र, माझी विनंती महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आहे, तुम्हाला ज्या ठिकाणी करायचे, जे ठिकाणी लोक जागा देत आहेत, आता कोकणाच्या बेरोजगारांचा अंत पाहू नका.
ही माझी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना माझी विनंती हात जोडून, आता कोकणाचा बेरोज कोकणातल्या बेरोजगारांचा अंत पाहू नका, जागा जाहीर करा आणि जे काही तुंबळ लढाई व्हायची दोन हजार चोवीसला ती होऊन जाऊ द्या. बेरोजगारीच्या विषयावर, रिफायनरीच्या विषयावर होऊन जाऊ द्या. दूध का दूध पाणी का पाणी. जिएंगे तो और भी लढेंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें.